अ, नमस्कार काका, तुमचं नाव काय?
हा, नमस्कार. सुभाष चांदेकर.
आम्हाला या पूर्ण नाही का मिलची माहिती द्या तुम्ही.
माहिती पाहिजे, फिरून दाखवतो तुम्हाला.
हां हां, सांगा. हां,
हां सांगा. हां, आता इथून माल टाकायचा.
इथून माल टाकायचा.
माल टाकल्यावर या चालणीवर येईल,
हां.
खडा माती निघल, तरीस वगैरे निघल.
हं.
जायला गेला मा खडा माती गोटा स्टोनरमध्ये जाईल.
हं.
स्टोनरमध्ये जाऊन या येईल.
हो.
तुम्हाला सांगतो,
हं.
तेव्हा येथील खडा माती निघते. हा
इथं पण निघते आणखी.
खडा राहिला गोळा माती येथे निघते.
हं. अच्छा अच्छा. हां
हा, तुमच्या देखतं काढून दाखवता.
हां हां. नंतर
इथून साफ झालेला माल
हां
लबरमध्ये येईल.
कोणते या.
लबरमध्ये
हां,
लबरमधून इथून माल फुटेल. आता लबर खोलून दाखवू का तुम्हाला?
खोला ना थोडीशी. हं.
लबर पाहून दाखवा. बघा, स्टोनरमधून माल आल्यावर या टपात येतील.
हं.
या टपामधून रबर माल येथे फुटेल, म्हणजे तुमचा धान फुटेल, फुटेल तुमचं धान.
हं. हं, फुटल. ओके. हं.
येथून तुमचा माल येथे जाईल आपली सेपरेटरवर.
हां, फुटलेला माल.
फुटलेला माल, बाकी माल राहिलेला उरलेला माल तुमचा रिवर्स जाईल.
हं. इकडं.
हां, रिवर्स जाईल तिथे रबरमध्ये.
हं. हं.
बाकी माल रिटर्न व्हाईटनरमध्ये जाईल.
हां, व्हाईटनर.
हां हां व्हाईटनर.
इथं पॉलिश लागते.
हां, पॉलिश म्हणजे कमी पॉलिश लागते, झिरो.
हां, Zero polish.
हां, याच्यातून या व्हाईटनरमध्ये जाईल.
या व्हाईटनरमध्ये याची फुल पॉलिश लागेल.
हं. अच्छा अच्छा. हं, मग इथून मग साफ झालेला.
पॉलिश लागून मग चालणीचा फोटो काढून टाका.
हो हो काढलो.
चालणीवर डायरेक्ट तुमच्या पोत्यात जाईल किंवा बोरीत जाईल.
ओके ओके, ठीक आहे, चला तिकडं.
ओके.
हो. अं, एका दिवसात किती तुम्ही पिसाई करताय दादा?
एका दिवशी आपण सत्तर, साठ, पन्नास, ऐंशी एवढ्या बरं निघते.
अच्छा अच्छा. कोणते कोणते प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला इथं?
प्रॉब्लेम काहीच नाही.
ओके, काम आहे पूर्ण.
हो, प्रॉब्लेम आला तर मेकॅनिकलला फोन करायचा, तो डायरेक्ट येऊन जाईल.
हां, अच्छा अच्छा.
कमी जास्त करून जाईल.
तुमचं काय आहे शिक्षण वगैरे?
आमचं शिक्षण फक्त दुसरा वर्ग.
दुसरा वर्ग आहे का?
हो, दुसरा वर्ग.
अच्छा. हां, कुठले प्रॉपर आहेत ते मग?
आपण नलेशिवार.
तुम्ही नलेश्वरचे?
नलेशिवारचे, सुभाष चांदेकर, नलेशिवार.
अच्छा. हां, तुम्ही अपडाऊन करता?
हा, अपडाऊन म्हणजे जवळ आहे, एक किलोमीटर.
मालक? हां, मालक?
मालक राजुरा.
राजुरा, बल्लारशा राजुरा.
येरणे, हां, बल्लारशा राजुरा.
ओके. आणखी अं, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांकडून त्रास वगैरे काही असा?
नाही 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 नाही.
कोणाकडून आहे? एकटेच राहता तुम्ही?
त्रास राहिला तर मी डायरेक्टच आपण कसा स्वतंत्र मालक नाही आहे ती.
हां हां.
आपल्याला जिम्मेदारी आहे ना, नोकर माणसावर सोपवली आहे.
हां, पूर्ण फुल टाईम तुम
आपल्याला इमानदारीनं माल देणे आहे, कारण मालक नाही आहे ते कास्तकार आपल्याला बोलते, त्याच्यामुळे आपण इमानदारीनं माल देणे आहे.
हं. हो. हं, हं. हा माल कोणाचा आहे मग एवढा पडून आहे तो पूर्ण?
हा कास्तकाराचा साहेब.
कास्तकाराचा आहे का?
हा, कास्तकाराचा माल आहे.
हां हां हां. बाकी काम ओके आहे तुमचं?
हा, ओके.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
चालतं.
हा, अभिनय येणार नाही हो.
मेला थाप म्हणते.